जे पुस्तक प्रकाशित झालं त्याच्यामधलीच माझी एक लेख, आज माझी लेखसुद्धा माझ्याबरोबर आलेली आहे. त्या लेखीवरती मी एक कविता सादर करतोय.
लेक घरात नांदते, लेक घरात नांदते, लेक सोन्याचं पाखरू, जस चांदण्यात सुख, लेक मायेचं लेकरू. लेक फिरता घरात, लेक फिरता घरात, वाजे घुंगरू आवाज, जणू आनंदाचा मोर नाचे माझ्या काळजात. राहे घर हे निर्मळ, राहे घर हे निर्मळ, लेक सुखाची घागर, तिच्या राहण्याने भासे जसे मायेचे काजळ. लेक सासरी जाताना, लेक सासरी जाताना, घर भकास भकास, पडे वावरात माझ्या जसा दुष्काळ दुष्काळ. लेक असे ज्या घरात, लेक असे ज्या घरात, ते सुखाचे हे घर, राहे आनंदाने घर, जसे सुखाचे आगर. लेक करते उद्धार.
या ठिकाणी थोडंसं पुढे जाते की लेक ही दोन कुळाचा उद्धार करणारी असते. जन्म घेतल्या या घरापासून तर ज्या ठिकाणी ती संसार करते, दोन घराचा उद्धार करत असते. हे शेवटचं कडवं आहे.
लेक करते उद्धार, जप कुळाची ही नारी, सांभाळते ही घरास, बाई होई उपकारी. सांभाळते ही घरास, बाप होई उपकारी.
धन्यवाद.